आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रदूषण नियंत्रण मंडळाची कल्याणात जनजागृती रॅली, सिंगल यूज प्लास्टिक न वापरण्याबाबत केली जनजागृती. जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून कल्याण शहरात जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. या रॅली दरम्यान सिंगल यूज प्लास्टिकचा वापर टाळा, पर्यावरणपूरक पर्याय वापरा, पर्यावरणपूरक जीवनशैली करा, जेणेकरून पर्यावरण संवर्धनाला प्रत्येक माणसाचा हातभार लागेल असं आवाहन प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून करण्यात आले. या रॅलीत डोंबिवली MIDC मधील विविध संघटना, कल्याण मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन्स आदी संघटनांनी सहभाग घेतला होता.
उद्या 5 जून जागतिक पर्यावरण दिन आहे. त्या निमित्ताने आज आम्ही इथे 4 जूनला आम्ही एक प्लास्टिक, सिंगल यूज प्लास्टिक आहे जे त्याच्यावर बॅन आणले, गव्हर्नमेंटने आणले, ते पब्लिकांना लोकांमध्ये अवेअरनेस आणण्यासाठी आम्ही एक रॅली काढलेली आज. त्याच्यात आम्ही सगळे उद्योजक आज सामील होतो. गव्हर्नमेंट डिपार्टमेंट, प्रदूषण नियंत्रण मंडळ, KDMC plus आमचे उद्योगाचे उद्योजक सगळे इथे सामील होते आणि त्या लोकांना इथे पूर्ण सिंगल यूज प्लास्टिक, पहिले जे आपण जे घरातून निघताना कापडी प्लास्टिक पिशवी जे घेऊन निघायचो, ही एक जागृती आणण्यासाठी आम्ही त्यांना त्या रॅलीमध्ये आमचे स्लोगन्स पण चालू होते कंटिन्युअस आणि माईकमध्ये अनाऊन्समेंट चालू होतं की प्लास्टिकच्या पिशव्या बंद करायच्यात आपल्याला, एकल वापर जे प्लास्टिक आहेत ते सगळे टाळायचे. आपलं पर्यावरण आपल्यासाठी सुधारण्यासाठी, आपल्या पुढची येणारी जी पिढी आहे त्यांच्या सुखासाठी, ते पर्यावरणाच्या ह्याच्यासाठी संवर्धनासाठी आपण हे पूर्ण करायचं काय, प्लास्टिक बंद करून कापडाच्या पिशवीचा वापर करायचा आणि जास्तीत जास्त जेवढं असेल तेवढं सिंगल यूज प्लास्टिक बंद करायचे आहेत आपल्याला.
अजून काही उपक्रम ह्याच्यात पर्यावरण दिनानिमित्त केले जाणार आहेत?
हो, उद्या आम्ही उद्योजक सगळे मिळून ट्री प्लांटेशन, वृक्षारोपण सगळे कार्यक्रम, इंडस्ट्रीज, प्रत्येक इंडस्ट्री आपापल्या बाहेर इंडस्ट्रीजच्या बाहेर जेवढे जागा आहेत त्याच्यात ते सगळे झाडं लावणार आहेत आणि प्लस जिथे MIDCमध्ये पण निवासी विभागात जिथे जागा असेल तिथे पण आम्ही उद्योजक जाऊन तिथे झाडं लावणार आहोत.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की 5 जून हा जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो. UNEPने यावर्षीचं जे थीम डिक्लेअर केलेलं आहे ते एंडिंग प्लास्टिक पोल्युशन ग्लोबली, म्हणजे प्लास्टिक प्रदूषणाचा अंत करणे हे थीम आहे. आपणास माहीत आहे की आजकाल प्लास्टिकचा अमर्यादित वापर होत आहे. बेसिकली सिंगल यूज प्लास्टिक, एकदा वापरून फेकून देणारे प्लास्टिक. महाराष्ट्र शासनाने 2018 साली सिंगल यूज प्लास्टिकला बंदी घातली. महाराष्ट्र शासन हे देशातील पहिलं राज्य आहे की अशा प्रकारची सिंगल यूज प्लास्टिकवरती बंदी घातलेली आहे. त्यानंतर इतर राज्यांनी सुद्धा आपल्या राज्याचा नियमावलीचा अनुकरण केलं आणि त्यानंतर केंद्र शासनाने सुद्धा 2021 साली सिंगल यूज प्लास्टिकवरती बंदी घातलेली आहे.
आजच्या जे कार्यक्रम आहे हा जागतिक पर्यावरण साजरा करण्याच्या निमित्ताने सर्व नागरिकांना आव्हान करण्यात येणार आहे की बाबा सिंगल यूज प्लास्टिकचा वापर टाळा, सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करू नका आणि पर्यावरणपूरक पर्याय शोधा आणि पर्यावरणपूरक पर्यायाचा वापर करा. तसेच या 5 जूनच्या निमित्तानं मी असं सांगू शकतो की आपले जे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आहेत त्यांनी एक मिशन जाहीर केलं आहे, मिशन लाईफ. मिशन लाईफ म्हणजे लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट, म्हणजे पर्यावरणपूरक जीवनशैली. प्रत्येक माणसानं जर पर्यावरणपूरक जीवनशैली जर अनुकारली तर प्रत्येक नागरिकाचा, प्रत्येक मनुष्याचा पर्यावरण संवर्धनामध्ये हातभार लाभेल. या अनुषंगानं आम्ही सर्व लोकांना आवाहन करत आहोत की आपल्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये सुद्धा पर्यावरणपूरक कृतीचा सहभाग असावा. या रॅलीमध्ये कल्याण डोंबिवली मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन कामा, त्यानंतर Dombivli CTP association, Dombivli better environment association and Kalyan Dombivli महानगरपालिकाचे सुद्धा सर्व लोक सहभागी आहेत.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.